नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गजानन महाराजांच्या पोथीमधील चिंचवणे हा पदार्थ किंवा हा शब्द सर्वांनीच ऐकला असेल. तर हा चिंचवणे प्रकार काय आहे तर तो मी आज सगळ्यांना शेअर करणार आहे. तर उद्या गजानन महाराज प्रकट दिन आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर त्या पोथीमध्ये अनेक वेळा आपण शब्द ऐकला असेल किंवा ही रेसिपी ऐकली असेल किंवा कुणाला माहीत असेल किंवा नसेलही, तर मी आज तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने हा चिंचवण्याचा प्रकार मी आज शेअर करणार आहे. तर शरीराला थंडावा देणारा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि सर्वांच्या आवडीचा हा कैरीच्या पन्ह्यासारखा हा प हा पदार्थ आहे किंवा सरबता टाईप एक प्रकार आहे. तर आपण ही आज रेसिपीला रेसिपी पाहणार आहोत. तर शक्यतो हा प्रकार विदर्भामध्ये अक्षय तृतीयाच्या दिवशी केला जातो. तर अक्षय तृतीया दिवशी हा पदार्थ, आंब्याचा रस, हे चिंचवणे हा प्रकार विदर्भामध्ये असल्याने उन्हाळ्यामध्ये हा प्रकार केला जातो. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मला थोडी उत्सुकता होती की नेमकं हा प्रकार तरी काय असेल, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. अतिशय चवीला छान अशी लागते. तर सर्वप्रथम छोटी एक वाटी मी इथे चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घातली आहे. तर तुम्ही रात्रभरही भिजवू शकता. तर ही चिंच छान भिजलेली आहे. गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे अर्ध्याच तासात भिजलेली आहे आणि ही चिंच मी गाळून घेतलेली आहे. तर छान व्यवस्थित याचा छान असा कोळ खाली पडलेला आहे किंवा हे बघू शकता अतिशय थोडी अशी चिंच आपल्याला हवी आहे. तर परत एकदा थोडंसं थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने ही चिंच आपल्याला कोळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने यामध्ये मी गूळ घालणार आहे. जेवढ्या प्रमाणात एक वाटी छोटी चिंच होता तेवढ्याच प्रमाणात मी इथे गूळ म्हणजे पाच चमचे गूळ मी इथे गूळ पावडर घालून घेतलेली आहे. थोडेसे केसरचे धागे होते, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि यामध्ये बघू शकता जिरेपूड घातलेले आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर माझ्याकडे वाळा हा प्रकार इथे नाही आहे, तर वाळा हा सुद्धा यामध्ये वाळा भिजवून घातला जातो. तर आपण पूर्वीच्या काळी माठामध्ये वाळा शक्यतो असायचा आणि हे वाळ्याचं पाणी या चिंचवण्याला वापरलं जातं. तर थोड्याशा तुपामध्ये इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशा पद्धतीने हे तांदळाचं पीठ आपल्याला छान असं लालसर भाजून घ्यायचं आणि एकच चमचा हवा आहे, दाटसरपणा येण्यासाठी हे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. थोडीशी वेलची पण त्यामध्येच मी ॲड केलेली आहे आणि हे तांदूळ मिक्सरवर फिरून याची छान अशी एकच चमचा पावडर केलेली आहे. तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही वापरा. आणि हे छान असं लालसर गॅसवर मी छान असं मंद तुपावर भाजून घेतलेलं आहे.
माझ्याकडे इथे पान रेडीमेडच आहे, म्हणजे मी घरी बनवलेलं आहे तांबूल. तर त्यामध्ये कात चुना घातलेला आहे, असं एक चमचा पान घेतलेलं आहे. तर तुम्ही दोन पानं घेऊन त्याला चुना आणि कात वापरायचा आहे आणि हे जे पीठ आहे तांदळाचं भाजलेलं हे यामध्ये ॲड करायचं आहे. तर माझ्याकडे तांबूल रेडीच होता म्हणून मी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने याला आपल्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे आणि ह्या पानातल्या ज्या कातामुळे याला कलर छान येतो आणि फ्लेवरही छान होतो. तर त्यामुळे पानाला फक्त चुना आणि कातच लावायचा आहे आपल्याला, दोन पानं खूप होतात. आणि मग मिक्सरवर फिरून घ्यायचं आणि हे चिंचेचं पाणी थोडं त्यामध्ये ॲड करून याला छान परत एकदा मिक्सरवर फिरून घेतलं आहे. म्हणजे हे तांदळाचं पीठ भाजलेलं आणि इथे बघू शकता पानाचं हे सर्व जिन्नस यामध्ये छान मिक्स झालेले आहेत आणि या याला टेस्ट आलेली आहे. तर अतिशय सुंदर असं लागतं, खूप झटपट असा बनणारा प्रकार आहे. तर छान याला शक्यतो हे चिंचवणे खूप पातळ असे असते, एक सरबताचाच प्रकार आहे किंवा आपण कैरीचं पन्हं ज्या पद्धतीने पितो तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. आणि परत एकदा थोडंसं इथे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिऱ्याची फोडणी घालायची आहे. तर जिऱ्यासोबतच इथे काजू घेतलेले आहेत. तर आपल्याला इथे बघू शकता छान असे काजू आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत किंवा छान याच्यावर लालसर परतून घ्यायचे आहेत. तर याला छान असा लाल कलर आला की कुठलाही ड्रायफ्रूट तुम्ही वापरू शकता. तर याला छान असं याला लालसर आपल्याला परतून घ्यायचे. बदामाचे तुकडे घालू शकता, काजूचे तुकडे, पिस्ता. याच्यामध्ये शक्यतो चारोळी वापरली जाते, पण माझ्याकडे चारोळी नाही म्हणून मी इथे काजूचा वापर केलेला आहे. तर काजू आपल्याला छान लालसर परतून घ्यायचे आहेत. चारोळी असेल तर नक्की घाला, चारोळीने चव खूप छान येते, दाताखाली आल्यावर खूप छान चव लागते. तर अशा पद्धतीने ही तुपामधील जिऱ्याची आणि जिरे आणि काजू घातलेली फोडणी मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी आपली रेडी झालेली आहे. थोडंसं याच्या डेकोरेशनसाठी मी इथे थोडंसं केसरच्या काड्या ॲड केलेल्या आहेत आणि थोडेसे आईस क्यूब घातलेले आहेत, दोन ते तीन. त्यामुळे अतिशय थंड असं हे चिंचवणे लागतं. तर तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. तर उद्या प्रकट दिन आहे, त्यानिमित्त मी रेसिपी दाखवली आहे. तर बनवायला सोपं आणि उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देण्यासाठी हा पदार्थ बनवला जातो. तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. विड्याच्या पाण्याचं आणि वाळ्याचं खूप याच्यामध्ये महत्त्व आहे. इथे माझ्याकडे वाळा नसल्यामुळे वाळा वापरलेला नाही, पण वाळ्याचं पाणी नक्की ॲड करा. जे नॉर्मल पाणी वापरतो त्याच्याऐवजी वाळ्याचं पाणी वापरायचं आहे आणि याच्यामध्ये विड्याचं पान महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने विड्याच्या पाण्याने कलर येतो आणि चवीलाही खूप छान लागते. हेल्दी असा हा प्रकार आहे, नक्की ट्राय करून पहा, तर तुम्हालाही आवडेल. सर्वांना पुन्हा एकदा प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटू, तोपर्यंत बाय.